नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, कापसा संबंधित अतिशय महत्त्वाची माहिती आहे. तुम्हाला माहीतच असेल की बऱ्याच शेतकऱ्यांचा जो कापूस आहे, बऱ्याच म्हणल्यापेक्षा जवळपास 70% शेतकऱ्यांचा कापूस अजूनही घरात पडून आहे. त्याचं नेमकं कारण आहे मित्रांनो की भाव मिळत नाहीये. कापसाचा जो भाव आहे अतिशय कमी भाव मिळत होता कापसाला, परंतु त्या संबंधितच आता ही माहिती आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे सर्व गोष्टी तुम्हाला क्लिअर समजतील. भाव वाढणार आहे किंवा नाही, सध्या काय भाव सुरू आहे, आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये काय भाव आहे, त्यामुळे भारताच्या मार्केटवरती काय परिणाम झालेला आहे आणि भाव कधीपर्यंत वाढू शकतात वगैरे सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. ठीक आहे, तर चला मित्रांनो सुरू करूया. बघा, मार्च एप्रिलमध्ये कसा असेल कापसाला भाव, कापसाला सरासरी भाव किती मिळतोय, आवक किती होती, पुढे कशी असेल. कापूस भावातील सुधारणा कायम आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाच्या भावात काहीसे चढ उतार सुरू आहेत, पण आंतरराष्ट्रीय बाजारातील परिस्थिती भावाला आधार देणारी असल्याचे बाजारातील अभ्यासक, उद्योग आणि स्टॉकिस्टनी स्पष्ट केलं. त्यामुळे देशातील भावही आणखी वाढू शकतात असा अंदाज आहे. देशातील बाजारात कापसाचे भाव मागील 2 दिवसामध्ये पुन्हा क्विंटल मागे 100 रुपयांनी वाढले आहेत. देशातील बहुतांशी बाजारात कापसाचा भाव सरासरी 7,200 रुपयांच्या दरम्यान पोहोचला, तर 7,000 ते 7,400 रुपयांच्या पातळीदरम्यान बाजार सुरू आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुमच्या लक्षात आलं असेल की मागील काही 2-3 दिवसामध्ये कापसाचा जो भाव आहे 200-300 रुपयांना वाढलेला आहे आणि हा जो भाव आहे मित्रांनो अजून वाढण्याची शक्यता आहे. पुढे बघा, सध्याचा जो भाव आहे तो, तर देशातील बहुतांशी बाजारांमध्ये कमाल भाव 7,500 रुपयांच्या पुढे गेला, तर सरासरी भाव 7,400 रुपये देखील मिळतोय. सध्याच्या सरासरी भावात पुढील 2 ते 3 आठवड्यामध्ये आणखी 200 ते 300 रुपयांची वाढ होऊ शकते, म्हणजेच सरासरी भाव 7,500 रुपयांची पातळी गाठू शकतो असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. मित्रांनो, 200 ते 300 रुपयाची वाढ म्हणजेच आता जो 7,500चा भाव मिळतोय त्यामध्ये 200-300 रुपयाची वाढ होऊन 7,700 ते 800 रुपयापर्यंत कापसाला भाव येऊ शकतो. ठीक आहे, आता बाजारातील आवक आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर काल म्हणजेच शुक्रवारी 23 फेब्रुवारी रोजी बाजारातील आवक होती 1,12,600 गाठी, म्हणजेच कालच्या तुलनेत आवक स्थिर होती. आजही महाराष्ट्रातील बाजारातील आवक सर्वाधिक होती. राज्यात 38,700 गाठी कापूस आज शेतकऱ्यांनी विकला. मित्रांनो, या ठिकाणी लक्षात आलं असेल की आवक बऱ्यापैकी आहे, त्यामुळे जो कापसाचा भाव आहे तो थोडासा स्थिर आहे, परंतु काही दिवसामध्ये हा कापसाचा जो भाव आहे मित्रांनो हा चांगल्या प्रकारे वाढण्याची शक्यता आहे असं आंतरराष्ट्रीय बाजार पण सांगतो आणि कापूस अभ्यासक सुद्धा या ठिकाणी सांगत आहेत. म्हणजेच देशातील बाजारात झालेल्या एकूण आवकेपैकी महाराष्ट्रातील आवक जवळपास 35% होती. गुजरातमध्ये 36,400 गाठी कापसाची आवक झाली होती. म्हणजेच देशातील बाजारात झालेल्या एकूण आवकेपैकी या दोन्ही राज्यामध्येच 67% कापूस विकला गेला. मित्रांनो, पूर्ण देशामध्ये फक्त दोन राज्य असे आहे की पूर्ण 67% कापूस या दोन राज्यामध्ये विकला गेला आणि बाकीचे जे 33% उरले ते बाकीच्या राज्यांमध्ये तो कापूस आहे. तर महाराष्ट्र आणि गुजरात असं राज्य आहे की त्यामध्ये कापसाचं उत्पादन भयानक झालेलं आहे. ठीक आहे. आंतरराष्ट्रीय बाजारभाव. आता आंतरराष्ट्रीय बाजारभाव काय आहे बघूया. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे भाव आज पुन्हा 94 सेंट प्रति पाऊंडवर पोहोचले होते. रुपयात हा भाव 16,860 रुपये प्रति क्विंटल होतो. मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचा भाव 16,860 रुपये प्रति क्विंटल चालू आहेत. तर देशातील वायदे 60,400 रुपयांच्या दरम्यान होते. हे भाव खंडीचे होते. क्विंटलमध्ये हा भाव 16,900 रुपये होतो. म्हणजेच वायद्यांमध्ये आंतरराष्ट्रीय बाजारात आणि देशातील बाजारात कापसाचे भाव समान पातळीवर आले असं अभ्यासकांचं म्हणणं आहे. तर कॉटलुक ए इंडेक्स म्हणजे जागतिक बाजारातील प्रत्यक्ष कापूस खरेदीचा भाव 100.50 सेंटवर पोहोचला होता, म्हणजेच $1वर. ए इंडेक्समधील हा भाव कालचा आहे, म्हणजेच गुरुवार 22 फेब्रुवारीचा, कारण ए इंडेक्समधील भाव रात्री येत असतात. आज वायद्यांमध्ये भाव वाढल्यामुळे ए इंडेक्सही वाढला होता असे अभ्यासकांनी सांगितले. मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये भाव वाढतोय, त्यामुळे देशातही कापसाला भाव वाढण्याची शक्यता आहे. जागतिक बाजारातील प्रत्यक्ष खरेदीचा भाव आणि देशातील प्रत्यक्ष खरेदीचा भाव याची तुलना केली तर आजही भारताचा कापूस स्वस्त आहे. किती स्वस्त आहे तर क्विंटल मागे आपला कापूस 2250 रुपयांनी स्वस्त आहे. त्यामुळे भारताच्या कापसाला असलेली मागणी टिकून आहे. परिणामी भावात सुधारणा दिसून येत आहे. मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आणि आपल्या कापसामध्ये 2250 रुपयांचा फरक आहे क्विंटल मागे, म्हणजे शेतकऱ्यांचं किती नुकसान होतंय यावरून तुम्ही अंदाज घेऊ शकता. पुढे कसे असतील भाव? तर मित्रांनो, आता पुढे भाव कसे असतील थोडक्यात बघूया. कापसाचा भाव सध्याच्या परिस्थितीत आणखी वाढू शकतात. मार्च महिन्यात कापूस 7,500 पातळी गाठू शकतो असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या कापसाची विक्री बाजाराचा आढावा घेऊन व 2 किंवा 3 टप्प्यात केली तर फायदेशीर ठरेल असा अंदाज कापूस बाजारातील तज्ज्ञांनी व्यक्त केला आहे. मित्रांनो, पुढचे जे भाव आहे ते वाढणार आहे असं अभ्यासकांचं मत आहे.
परंतु तरीही भावामध्ये काहीही होऊ शकतं. त्यामुळे शेतकऱ्यांकडे तुमच्याकडं जो कापूस असेल तो टप्प्याटप्प्याने विकावा असं अभ्यासकांचं मत आहे, कारण भाव वाढण्याचे संकेत त्यांनी दिलेले आहेत. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो कापसासंबंधित, कापसाच्या बाजारभावासंबंधित. ठीक आहे, तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.